Preview.
Shiv Sena वाचवण्यासाठी ज्यांनी आयुष्य लावलं पणाला, शिवसेना वाचवण्यासाठी ज्यांनी आयुष्य लावलं पणाला, वा एकनाथजी शिंदे साहेब, मानलं मी तुम्हाला. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. खरं म्हणजे येणार होतो लवकर, पण आपलं पिंपळनेर ना रे बाबा शरद, पिंपळखेरला जे काही दुर्घटना झाली होती बिबट हल्ल्यामध्ये, तिथं शरद सोनावणे मला घेऊन गेले आणि अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडलेल्या आहेत. याही तालुक्यामध्ये अशा घटना होत आहेत, परंतु या संपूर्ण बिबट्यांच्या हल्ल्यावर पूर्ण विराम देण्याचं काम सरकार केल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून त्याच्यासाठी मला यायला वेळ झाला. सुजितराव, आपल्या प्रवेशासाठी मी इथं आलोय. मी आजची कसर नंतर पुढच्या काळात काढल्याशिवाय राहणार नाही हा शब्द पण या ठिकाणी देतोय. खरं म्हणजे लोकप्रतिनिधी कसा असावा त्याचं जिवंत उदाहरण सुजित झावरे पाटील यांच्या रूपाने आपण पाहतोय. कारण त्यांना संधी मिळाली असती, परंतु राजकारणामध्ये विश्वास ठेवला जातो आणि विश्वास ठेवून आपण पुढे जातो, परंतु काही वेळेस विश्वासघात होतो. परंतु तुम्हाला मी सांगतो, आता तुम्ही एकनाथ शिंदे सोबत आहोत. भरोसे का दूसरा नाम एकनाथ शिंदे. मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला कात्रजचा घाट ज्यांनी दाखवला, आता त्यांना ही सगळी मंडळी राजकारणाच्या बाहेरची वाट दाखवतील. आणि तुम्ही चिंता करू नका. तुम्ही तुमचा इतिहास मी बघितला, वडिलांनी केलेली कामं पाहिली, वसंतरावांनी. खरं म्हणजे वसंतरावांना दलित, आदिवासी, भटके, गरीब, गोर गरीब देव मानायचे, असं त्यांनी काम केलं. आणि एवढी मोठी जंत्री आहे, ही जंत्री तुमची पुण्याई आहे. ही कामाची पोचपावती तिथं दिसली ना. एवढे लोक कोणाच्या प्रवेशाला येतात?
आणि तुमच्या प्रवेशाला मी स्वतः इथं आलेलो आहे. तुमचा राजकीय आलेख बघितला, वयाच्या तेव्या तेवीसव्या वर्षी पंचायत समिती सभापती झाले तुम्ही, अठ्ठावीस वर्षात सर्वात तरुण जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष झाले आणि तिकडे ब्रेक लागला. आता ज्यांनी स्थगिती, तुम्ही म्हणाले की कामाला स्थगिती लोक देत नाहीत लोकप्रतिनिधी, आणि स्थगिती देणारा लोकप्रतिनिधी असू शकत नाही. तुम्ही चिंता करू नका. आपला जो काही मनरेगाचा फंड आहे, मी भरत गोगावलेंना स्वतः सांगेन, या ठिकाणी जो मंजूर आहे त्यापेक्षा आणखी जास्ती वाढवा, कारण लोकांना स्थगिती आवडत नाही. मी मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर स्थगिती सरकार होतं, आता स्थगिती सरकार होतं त्याचं काय झालं माहिती आहे आपल्याला? ज्यांनी सगळे स्पीड ब्रेकर टाकले, विकास प्रकल्प बंद पाडले, याला स्थगिती, त्याला स्थगिती, अमक्याला स्थगिती, तमक्याला स्थगिती, म्हणून तर मला मुख्यमंत्री व्हावं लागलं हे सगळे स्पीड ब्रेकर उकडून फेकून टाकायला. आणि म्हणून माझ्या अडीच वर्षाच्या काळात विकासाचे प्रकल्प पुढे नेले आणि त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या. माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसलेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करताना विरोधी पक्ष कोर्टात गेले, अमकं केलं, खोडे घातले, विरोध केला, हे म्हणा निवड निवडणुकीसाठी फक्त खोटी आश्वासन आहेत असं म्हणाले. परंतु तुमचा लाडका भाऊ हा मुख्यमंत्री होता, त्यामुळे मी या लाडकी बहीण योजना सुरू केली. आणि त्यावेळेस माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगितलं, हे दुष्ट सावत्र भाऊ जेव्हा तुमच्याकडे येतील तेव्हा मात्र त्यांना चांगला जोडा दाखवा. आणि त्यांनी असा दाखवला, सहा नंबर, सात नंबर, आठ नंबर, नऊ नंबर नाही, दोनशे बत्तीस नंबर. महायुतीचे आमदार किती आले? दोनशे बत्तीस. आणि म्हणून मी तुम्हाला धन्यवाद द्यायला आलोय. आणि हेही सांगतो, कोणी किती अफवा पसरवल्या, काही सांगितलं, खोटं पसरवलं तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. मी तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री मी झालो, उपमुख्यमंत्री मी आहे. जेव्हा सीएम म्हणजे लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता मी डीसीएम आहे, आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे, केंद्रबिंदू आहे. आणि म्हणून मला या सगळ्या पदांपेक्षा सुजितराव सगळ्यात मोठं पद कुठलं आहे माहित आहे? या राज्यातल्या अडीच कोटी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही सगळ्यात मोठी ओळख आहे माझी.
आणि म्हणून मी जिथं जातो तिथं माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, ज्येष्ठ शेतकरी सगळे असतात. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो, महाराष्ट्रामध्ये कधी भूतो न भविष्यतो अशा प्रकारचं विधानसभेमध्ये महायुतीचं सरकार एवढं लँडस्लाईड विक्टरी घेऊन आलं. काही लोकांनी, पूर्वीच्या लोकांनी सरकार बनवली होती, पदं वाटून घेतली होती, सगळं केलं होतं, पण लाडक्या बहिणी लाडक्या भावांनी त्यांचं सगळं बुकिंग पण रद्द केलं, पदही रद्द केली, सगळं रद्द करून घरी बसवून टाकलं, त्यांना घरी बसवलं. आणि म्हणून तुम्ही चिंता करू नका, तुमच्या कामांना स्थगिती मिळणार नाही. स्थगिती जे देत होते त्यांचं सरकारच पाडून टाकलं आपण. आणि सुजित झावरे पाटील एक अतिशय कार्यकर्ता, चांगला उमदा कार्यकर्ता आहे आणि काम करणारा कार्यकर्ता आहे. त्याच्या मागे धनादेश नाही पण जनादेश आहे. हा जनादेश आहे. तुम्ही किती प्रॉपर्टी कमवली, मी किती प्रॉपर्टी कमवली, किती पैसे कमवले, किती संपत्ती कमवली, यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे महत्वाचं आहे. आणि ते तुमच्या वडिलांनी आणि तुम्ही कमवलेलं आहे, याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की जे जे काही जे बघा, तुम्ही संकटात संघर्ष केलेला आहे, संघर्ष करत करत इथपर्यंत आलेला आहात तुम्ही. आणि म्हणून तुम्ही सांगितलं काय, कविता, गाणी, काय शेरो शायरी, अरे आपल्याला असा माणूस तर पाहिजेच. शेवटी आपले जे शिवसैनिक असतात, कार्यकर्ते असतात, लढवय्ये असतात, लढणारे असतात, रडणारे नसतात. आणि म्हणून तुमचा मला डबल डबल रोल मध्ये उपयोग होईल, बरोबर ना? आणि म्हणून जो तूफानों में पलते हैं वही दुनिया बदलते हैं, असं तुमचं काम आहे. तुम्ही चिंता करू नका, तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून शिवसैनिक पण तुफानामध्ये चालणारे असतात, संकटामध्ये धावून जाणारे असतात. जिथे आपत्ती तिथे शिवसेना, जिथे संकट तिथे एकनाथ शिंदे. आता जिथे आपत्ती तिथे सुजित. मी पूर्ण हात आहे, चिंता करू नका. मी ज्याच्या मागे राहतो उभा तो पूर्ण ताकदीने राहतो. आणि हे लोकांनी गेल्या अनेक वर्षात पाहिलेलं आहे. का हो, चालू सरकार, रनिंग सरकार, आता चालूच म्हणेन मी अगोदरच, ते सरकार बदलण्याची हिंमत होती कोणाची?
त्याला धाडस लागतं की नाही? मी मंत्री होतो, नगर विकास मंत्री, माझ्याबरोबर सात मंत्र्यांनी सत्तेवर पाणी सोडलं. सत्तेतून आम्ही पाय उतार झालो, कुणाचं घेऊन नाही गेलो, आम्ही सत्ता सोडून गेलो. हे राज्यात नाही, देशात नाही, जगातलं पहिलं उदाहरण आहे, पहिलं. आणि लोकांनी आम्हाला स्वीकारलं. ऐंशी जागा लढवल्या विधानसभेत, साठ जागा आल्या. आणि ज्यांनी आम्हाला विरोध केला ते एकशे दहा जागा लढून फक्त वीस जागा आल्या. राज्यातल्या जनतेने, महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला स्वीकारलं, मान्यता दिली आणि म्हणून लोक विश्वास ठेवतायत. आता देखील मी चाकणला प्रवेश घेऊन आलो. एवढे मोठे प्रवेश तुम्ही करताय, ही तुमची लोकप्रियता आहे सुजित भाऊ, ही तुमची लोकप्रियता आहे. हे तुमचं गेल्या अनेक वर्षापासून केलेल्या कामाची पोच पावती आहे. उगाच लोक दोन दोन वाजेपासून बसत नाही तिथं. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन, खरं म्हणजे तुमच्या वडिलांचं वसंतरावांचं डोंगरा एवढं काम आहे, डोंगरा एवढं काम त्यांनी केलं, सर्वसामान्य माणसाच्या मागं उभं राहण्याचं काम केलं. आणि <clears throat> तुमच्या मातोश्री पण आता भेटल्या, त्यांनी देखील आपले त्यांचे संस्कार तुमच्यावर आहेत. आणि म्हणून आई वडिलांनी गोर गरिबांसाठी केलेली मेहनत जी आहे, ही मेहनत तुमच्या कामाला आल्याशिवाय राहणार नाही. आपल्याकडे रोजचं इन्कमिंग सुरू आहे, रोज प्रवेश लोक घेत आहेत, रोज लोक येत आहेत, इतर पक्षातली लोक येत आहेत, सगळे येत आहेत. तिकडे मांडव रिकामा आहे आणि इकडे मावळ्यांचा हंगामा आहे. फरक आहे हा. फरक काय? लोकांना विश्वास आहे. तुम्ही का आले? दिलेला शब्द पाळतो एकनाथ शिंदे म्हणून तुम्ही आलात ना. आणि म्हणून तुम्ही कधी मनामध्ये असा संकोच बाळगू नका. या ठिकाणी मी तुम्हाला एवढंच सांगेन, तुम्ही जे काम केलेलं आहे, तुम्ही जे काम केलं इतके वर्ष, हे काम वाया जाणार नाही, वाया जाऊ देणार नाही. तुमच्या आता पारनेरमध्ये पण पूर्वी आपला शिवसेनेचा आमदार होते, आता आमदार महायुतीचे झाले, त्याच्या मागे देखील तुमचा पाठिंबा आणि खंबीर हात होता, होता ना. आणि म्हणून मी आता एवढंच सांगतो, सुजित रावांना तालुका पातळी, जिल्हा पातळी, राज्य पातळीपर्यंत ताकद देण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही.
कारण कार्यकर्ते हे आमचं टॉनिक आहे आणि म्हणून या ठिकाणी टॉनिक आपलं आहे, हे कार्यकर्तेच आपले टॉनिक आहे. हे कार्यकर्ते तुम्ही सांभाळले. ह्या लाडक्या बहिणी एवढ्या उगाच नाही आल्या, हे लाडके भाऊ, शेतकरी सगळे लोक या ठिकाणी आलेत. सुजित भाऊ तुमच्या प्रेमापोटी आलेले आहेत आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही आज तुमच्या बरोबर पंचवीस सरपंच त्या या ठिकाणी तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय आणि म्हणून सुजित रावांना सत्ता काही नवीन नाहीये, सत्ता त्यांच्या घरात अनेक वर्षापासून आहे, परंतु प्रामाणिकपणे निष्ठेने काम केलं आणि निष्ठेने काम करत करत तुम्ही ही समाजसेवा करताय. तुम्ही येताना माझ्याकडे कुठली अट ठेवली नाही, बाबा मला हे द्या, ते द्या, अमकं द्या, तमकं द्या, परंतु तुम्हाला मी सांगतो, हा शिवसेना आपला कार्यकर्त्यांचा सन्मान करणारा पक्ष आहे. इथं मालक कोणी नाही, इथं नोकर कोणी नाही, इथं माझ्या सकट सर्व आपण कार्यकर्ते आहोत आणि त्यामुळे तुम्हाला मागण्याची गरज नाही. या शिवसेनेमध्ये तुम्ही काम करा आणि जो काम करेल तो पुढे जाईल, हा विश्वास तुम्हाला मी देतो. तुम्हाला मागावं लागणार नाही, मागावं लागणार नाही, कारण तुमच्या कामाचं मी सगळी माहिती घेतलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज तुम्हाला मी एवढंच सांगेन की तुम्हाला बरोबर योग्य वेळे योग्य घरात आलेला तुम्ही, बरोबर आहे ना? आणि सोसायटी तीच आहे, घराचा नंबर फक्त बदलला आहे, पण हा लकी नंबर आहे. आता तुम्हाला मिळालेला लकी नंबर आहे आणि तुमच्या हातात धनुष्यबाण आहे. आता धनुष्यबाण योग्य दिशेने निशाणा साधा आणि आणि नंतर पुढच्या वेळेस तुमची मी शेरोशायरी ऐकेन. खरं म्हणजे आज मला आणखी पुण्यात कार्यक्रम आहे आणि हेलिकॉप्टरचं टायमिंग आहे की ते आपल्या ते डी पी आर पाण्याची योजना, हा डी पी आर पारनेरचा तात्काळ आपण मंजूर करू, तात्काळ त्याला मान्यता देऊ. आणि त्याचबरोबर या ठिकाणी तुमच्याकडे कचरा प्रकल्पासाठी निधी पाहिजे तो देखील आपल्याला देईन. माझ्याकडेच आहे ते नगर, तुमची पंचायत नगर विकासकडे. एम I D सीचे जे विषय आहेत मी उदय सामंतना स्वतः सांगेन, ते तुमच्याशी बोलतील. भरत गोगावले मंत्री तुमच्याशी स्वतः बोलतील. तुमच्या ज्या काही अडचणी आणि सूचना आहेत त्यांना सांगा, त्या सगळ्या सोडवल्या जातील. हा शब्द या ठिकाणी मी आपल्याला देतो. पाणी पुरवठा योजना जी आहे ती पण आपल्या नगरोत्थानमधून आपण करू. आता लंगे पाटील तुमच्याकडची झाली ना मंजूर?
हा, आता यांच्याकडची झाली आहे, आता इथली करू आपण. हा, मग त्यांची मोठी आहे, तुमची छोटी आहे का? मग छोटी लगेच होईल. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, रोजगार हमीचं जे आपण म्हणालात तेही मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो की कुठलीही अडचण आपल्याला येणार नाही. आता तुम्ही एक काम करा, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत ह्या सगळ्या अडचणी माझ्या झाल्या. आता तुमचे जे काही प्रश्न आहेत ते माझे प्रश्न आहेत, त्यामुळे एकनाथ शिंदेकडे जे प्रश्न येतात ते लगेच सोडवतो. माझ्याकडे no reason, on the spot decision, काही बघतो करतो पाहतो वाला कामच नाही माझ्याकडे, आहे का? त्यामुळे आता मगाशी एक जण माझ्याकडे आला त्या गर्दीमध्ये लेट पत्र घेऊन, त्याला सही पाहिजे होती. आता मी बोललो सही करायला थांब, गाडीत जातो. नाही बोला, लय लय उलट वाकडा झाला तो, म्हणतो पाठीवर ठेवा आणि सही करा. जगाच्या इतिहासात पाठीवर सही करणारा कोण माणूस बघितलाय? मी मुख्यमंत्री असतानाही केले ते. मुख्यमंत्री सहायता निधीतला माणूस आला, लगेच मी त्याच्या कागदावर सही केली आहे. आणि साडेचारशे कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमधून देणारा पहिला मुख्यमंत्री आहे. सत्तर हजार लोकांचे जीव वाचवले आणि त्यांना मदत दिली. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही चिंता करू नका, तुम्ही माझ्यासोबत आलेला आहात, तुमची सगळी चिंता, तुमचं सगळं टेन्शन मी घेतलेलं आहे. आणि एकनाथ शिंदे जी जबाबदारी घेतो, जो शब्द देतो तो पूर्ण करतो, हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून हा अमोल खताळ आहेत, लंगे पाटील आहेत, शरद सोनावणे आहेत, सगळे आपली मंडळी आहेत. आणि सगळी आता यांच्या लाईनीत यांना पण घ्यायला लागेल, बरोबर ना? आणि म्हणून आता तुम्ही आल्यामुळे इथं शिवसेनेची ताकद वाढली आहे, शिवसेनेची ताकद वाढली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून येणाऱ्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत या निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत. लोकसभा आपण जिंकली, विधानसभा आपण महाराष्ट्रात जिंकली, आता स्थानिक स्वराज्य संस्थांवर देखील भगवा फडकवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. हे हा एक संकल्प आज आपण करू. आणि सुजित जावरे पाटील यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि तुम्ही जरा यांच्यामध्ये फिरत जा, रोज भेटत जा, आहे ना? बरोबर आहे. काय म्हणाले?
अतिवृष्टीचं जे काय झालंय नुकसान, तिथं जिथं जिथं काही कमी मिळालंय, मी आता गाडीत बसल्या बसल्या जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावतो दुडीना आणि ताबडतोब ते करायला लावतो. तुम्हाला लगेच त्याचा रिझल्ट मिळेल लगेच. आणि म्हणून मी सुजित जावरे पाटील यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि बिबट्याचं मी आता जाऊन आलो ना तिकडे, बिबट्या जे बिबट मुक्त ही सगळे तालुके झाले पाहिजे. बिबट्याची भीती दहशत आता दूर झाली पाहिजे. शिवसैनिकांची भीती बिबट्याला वाटली पाहिजे, असं काम करूया आपण. आणि म्हणून त्याचा देखील माझा, मी आता जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून आलोय सुजितराव, मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललोय. ह्या आता पुढं बिबट्याच बिबट्याच्या हल्ल्यामध्ये कुठलाही मृत्यू होऊ नये अशा प्रकारचं तजवीज जे जे काही करायचं त्यासाठी आपण नियोजन आपण करतोय. आणि जी काय भीती आहे ती दूर करण्याचं काम शासन नक्की केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.